गर्भवती तनिषा भिसेंच्या मृत्यूला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच जबाबदार असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. राज्य सरकारच्या चौकशी अहवालामध्ये हॉस्पिटल दोषी असल्याचा स्पष्ट उल्लेख करण्यात आला आहे. दरम्यान 3 चौकशी समित्यांचा अहवाल आल्यानंतर कारवाई करण्यात येणार आहे. बघूया याच संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
रुग्णालयामधून त्यांच्यावर उपचार झालेले नाही, त्याच्यामुळे यामध्ये रुग्णालय दोषी आहे.
तनिषा भिसेंच्या प्रकरणात दीनानाथ रुग्णालयानं कसा मुजोरपणा दाखवला हे अखेर पुराव्यानिशी समोर आलंय. 10 लाखांच्या डिपॉझिटसाठी अडून बसल्यामुळेच तनिषा भिसेंना जीव गमवावा लागल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे तनिषा भिसेंच्या मृत्यूला मंगेशकर रुग्णालय जबाबदार असल्याचा ठपका चौकशी समितीनं ठेवलाय. 28 मार्चला सकाळी 9 ते दुपारी 2:30 पर्यंत तनिषा भिसे या मंगेशकर रुग्णालयामध्ये होत्या. रुग्णालयाकडनं 10 लाखांची मागणी केली गेली. भिसे कुटुंबियांनी 3 लाख रुपये भरण्याची तयारी दाखवली. 5.5 तासात रक्तस्राव होत असताना सुद्धा उपचार केले गेले नाहीत. रक्तस्राव रोखण्यासाठी तुमच्याकडे असलेल्या गोळ्या घ्या असं डॉक्टरांनी सांगितलं. शस्त्रक्रियेची सर्व तयारी झाली, पण 10 लाख न भरल्यामुळे ससून रुग्णालयामध्ये पाठवलं. डॉक्टरांना मेडिकल हिस्ट्री माहिती असताना सुद्धा भरती करून घेतलं नाही. 2:30 वाजता तनिषा यांना घेऊन कुटुंबीय मंगेशकर रुग्णालयामधनं बाहेर पडले. मंगेशकर रुग्णालयानं वेळेत उपचार केले नाहीत आणि त्यामुळे 5.5 तास वाया गेले. त्वरित उपचार दिले असते तर तनिषा भिसे यांचा जीव वाचला असता.
पेशंटला 28 तारखेला, खरं तर 2 तारखेला बोलवलं होतं, पण हेवी ब्लिडिंग होतंय म्हणून 28 तारखेला पेशंट हा हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांशी संपर्क झाला. डॉक्टरांशी संपर्क झाल्यानंतर डॉक्टरांनी हॉस्पिटलमध्ये पेशंटला बोलवलं. संबंधित स्टाफला सूचना दिल्या की सर्जरीसाठी म्हणजे डिलिव्हरीसाठी आपण ऑपरेशनची तयारी करावी. त्या पद्धतीने स्टाफने ऑपरेशनची सुद्धा तयारी केली आणि पेशंटला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाण्या अगोदर 10 लाखाची मागणी केली. या 10 लाखाची मागणी करत असताना पेशंटच्या नातेवाईकांनी, आणि हीच गोष्ट पेशंट समोरच घडत होती, पेशंटच्या नातेवाईक आणि पतीने सांगितलं की आमच्याकडे आत्ता 3 लाख रुपये आहेत, 3 लाख रुपये तुम्ही घ्या, इतर पैशाची व्यवस्था ही आम्ही 2 ते 4 तासामध्ये किंवा उद्यापर्यंत करू. यामध्ये संबंधित विभागाला अनेकांनी फोन केले, मग ते मंत्रालयातून फोन गेले, काही विभागाकडून गेले. पेशंटला खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असताना सुद्धा कोणतेही प्राथमिक उपचार हॉस्पिटलकडून झालेले नाही. ते 5.5 तासाचा कालावधी हा रुग्णाला कोणत्याही पद्धतीची प्राथमिक उपचार सुद्धा मिळालेला नाही. ती जबाबदारी रुग्णालयाची होती, त्याच्यामुळे रुग्णालयाने हलगर्जीपणा केलेला आहे, मगरुरीपणा केलेला आहे. पण अतिशय रक्तस्राव होत असल्यामुळे 28 तारखेला गेलेल्या रुग्णाला उपचार करणं गरजेचं असताना सुद्धा रुग्णालयामधून त्यांच्यावर उपचार झालेले नाही, त्याच्यामुळे यामध्ये रुग्णालय दोषी आहे.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे तनिषा भिसेंचा मृत्यू झाल्याचं अहवालात म्हटलंय. तसंच रुग्णालयानं तनिषा भिसेंच्या मृत्यूनंतर सुद्धा त्यांच्या आजाराबाबत खाजगी बाब जगजाहीर केल्याचा ठपका ठेवण्यात आला. त्यामुळे या प्रकरणी डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी भिसे कुटुंबियांनी केली आहे. मंगेशकर रुग्णालय हे अधिकृत धर्मादाय रुग्णालय आहे. धर्मादाय योजनेअंतर्गत रुग्ण पात्र असताना सुद्धा त्यांना डॉक्टरांनी दाखल करून घेतलं नाही. रुग्ण अतिजोखमीची माता असल्यानं तत्काळ भरती करून उपचार करायला हवे होते. Doctor Ghaisas, doctor Ruchika Kamble, doctor Shilpa Kalani, Rasika Sawant, Meenakshi Gosavi, Madhuri Pansikar, Shilpa Barve, Sachin Vyavahare, प्रशासक रवी पालवेकर यांच्याकडून तरतुदींचा भंग झाला. गोल्डन अवर्स उपचार पद्धती आणि निकषांचं पालन डॉक्टरांनी केलं नाही. या प्रकरणात गंभीर आरोप झालेले डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी राजीनामा दिलाय. हॉस्पिटल प्रशासनाची होणारी बदनामी आणि रुग्णांची होणारी गैरसोय पाहता सुश्रुत घैसास यांनी राजीनामा दिल्याचं बोललं जात आहे.
आम्हाला राजीनामा नको आहे, आम्हाला ॲक्शन पाहिजे सरकारकडून. आमची अपेक्षा आहे की तातडीने पटकन त्याचा अहवाल आलेला आहे, त्याच्यात हॉस्पिटलची चूक आहे हे म्हणजे समोरच दिसतंय आणि त्याच्यामुळे पूर्णपणे त्यांच्यावर केस ही झालीच पाहिजे आणि ती 24 तासाच्या आत ॲक्शन आम्हाला या डॉक्टर आणि त्या सगळ्या ज्या लोकांमुळे ही हत्या झालेली आहे त्यांच्यावर झाली पाहिजे.
हा पहिलाच अहवाल आहे, आणखी 2 अहवाल येतील आणि त्या अहवाल सगळे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सबमिशन होईल आणि त्या तिन्ही अहवाल एकत्रीकरण करून नक्कीच पुढचा जो कठोर शासनाचा भाग आहे तो नक्की होईल. मला असं वाटतं की या प्रकरणामध्ये डॉक्टर घैसासाठी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी तर म्हणेल की त्यांचं जे वैद्यकीय सर्टिफिकेट आहे त्याच्यावरही आपण खऱ्या अर्थानं नाच आणली पाहिजे.
तब्बल 5.5 तास तनिषा भिसे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात होत्या. त्यांचा रक्तस्राव सुरू होता, पण वेदना सहन करत पोटातील दोन जीवांसाठी एक आई लढत होती. अशा परिस्थितीत त्यांच्यावर उपचार करणं गरजेचं होतं, पण मुजोर रुग्णालयाला दयामया आली नाही. 10 लाखांसाठी रुग्णालयानं तनिषा भिसेंना मरणाच्या दारात ढकललं. दोन कोवळ्या जीवांना आईच्या मायेला कायमचं पोरकं केलं. त्यामुळे आता जबाबदार डॉक्टरांसह रुग्णालय प्रशासनावरती कठोरातली कठोर कारवाई होणं आवश्यक आहे. ज्ञानेश्वर चौतमलसह बालाजी पोद्दार.